नमस्कार मैत्रिणींनो, इथं आपण हरभरा बनवणार आहोत. त्यासाठी मी टोमॅटो, कांदा आणि डाळ, सुकं खोबरं, कोथिंबीर एवढं सर्व घेतलेलं आहे. आता सुकं खोबरं आणि डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. भाजकी डाळ आहे ती, सुकंच वाटायचं आहे आपल्याला. बघा, सुकं वाटून घेतलेलं आहे. चला तर आता गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. थोडीशी मोहरी टाकून देऊया, लाल तिखट, हळद, घरचा मसाला आणि कांदा, टोमॅटो हे सर्व आपण फ्राय करून घेऊया. चला तर आता आपण भाजकी डाळ आणि खोबरं वाटून घेतलं होतं ते टाकून दिलेलं आहे सुक्कच. छानसं परतून झालेलं आहे. आता आपण भिजवलेले हरभरे टाकून देऊया. अशी मस्त आपल्याला झणझणीत उसळ बनवायची आहे. चला तर मीठ टाकून दिलेलं आहे. आता छान मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी टाकून देऊया. आपल्याला जास्त घट्ट करायचं नाही, पातळ पण करायचं नाही. चला तर 2 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरला. कुकर थंड झालेला आहे. बघा, अशा प्रकारे आपण.